Hello friend, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कुठे होते? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी जपान, डी नेपाळ. फ्रेंड, जर तुम्हाला उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. चीन देशामध्ये सर्वाधिक तंबाखूचे उत्पादन होते. प्रश्न दुसरा आहे, भारतातील पहिली बँक कोणती? Option A Bank of Hindustan, B Punjab National Bank, C State Bank of India, D Bank of Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A Bank of Hindustan ही भारतातील पहिली बँक होती. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या शहरास मंदिराचे शहर असं म्हणतात? Option A Sikkim, B Gujarat, C Kerala, D Bhubaneswar. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भुवनेश्वर. भुवनेश्वर शहरास मंदिराचे शहर म्हणतात. इथे 500हून अधिक मंदिरे आहेत. प्रश्न चौथा आहे, अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? Option A football, B baseball, C hockey, D tennis. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बेसबॉल. अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ हा बेसबॉल आहे. प्रश्न पाचवा आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पांढऱ्या घोड्याचे नाव काय होते? Option A Rocky, B Lucky, C Ram, D Krishna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कृष्णा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पांढऱ्या घोड्याचे नाव कृष्णा हे होते. प्रश्न सहावा आहे, बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? Option A Australia, B France, C Spain, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्पेन. बैल हा स्पेन देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न सातवा आहे, भारतात सर्वात जास्त साक्षरता असलेले राज्य कोणते? Option A Gujarat, B Rajasthan, C Kerala, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळ. भारतात सर्वात जास्त साक्षरता ही केरळ राज्यात आहे.
प्रश्न आठवा आहे, सर्वात जास्त अणुबॉम्ब कोणत्या देशाकडे आहे? Option A Bharat, B Pakistan, C Russia, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रशिया. रशिया देशाकडे सर्वात जास्त अणुबॉम्ब आहेत. प्रश्न नववा आहे, भारताचे राष्ट्रीय स्मारक कोणते आहे? ऑप्शन ए लाल किल्ला, बी दिल्ली गेट, सी दौलताबाद किल्ला, डी इंडिया गेट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंडिया गेट हे भारताचे राष्ट्रीय स्मारक आहे. प्रश्न दहावा आहे, जागतिक कामगार दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए 20 एप्रिल, बी 1 मे, सी 11 जून, डी 25 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1 मे. 1 मे या रोजी जागतिक कामगार दिवस व तसेच महाराष्ट्र दिन देखील साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.